श्री समर्थ सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांच्या प्रवचने या पुस्तकातील श्री रामनवमीचे प्रवचन भाग एक आज रामनवमी आहे आपण ती आनंदाने आणि उत्साहाने साजरी करतो आज रामाचा जन्म झाला आता पुढच्या राम जन्मापर्यंत आपला हा आनंद टिकेल असे आपल्याला मनापासून वाटते का आपली भीती काळजी तळमळ दूर झाली का जर झाली नसेल तर हा राम जन्माचा आनंद उत्सव त्या दिवसापुरताच आहे असे म्हणायला पाहिजे मग आपण राम जन्म महिनाभर जरी साजरा करीत राहिलो तरी त्याचा काय उपयोग खऱ्या अर्थाने जर आपण रामजन्म साजरा केला नाही तर त्यामुळे मिळणारा आनंद कायम कसा राहील वाजंत्री लावून व्यवहारदृष्ट्या साजऱ्या केलेल्या इतर उत्सव समारंभांचा आनंद जसा तेवढ्यापुरताच टिकतो त्याचप्रमाणेच जर रामजन्माच्याही उत्सवाचा आनंद राहिला तर आपल्या पदरात काय पडेल उत्सवाकरता केलेली खटपट आणि इतकेच दग ना भगवंताला त्या उत्सवाची जरुरी नसते म्हणून मी म्हणतो राम जन्माचा उत्सव साजरा करताना एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे की जो व्यवहारदृष्ट्या साजरा करू नये श्रीमंतांप्रमाणे गरीबांना लहानांप्रमाणे मोठ्यांना तो साजरा करताना आपलेपणा वाटेल तसेच ज्या योगाने राम नामाचे प्रेम उत्पन्न होईल भक्तिभाव वाढेल आणि आपापसात प्रेमभाव निर्माण होईल अशा रीतीने उत्सव साजरा करावा प्रत्येक माणसाला आचरणात आणता येईल असेच रामाचे चरित्र आहे सृष्टीचे रक्षण करणे हा खरा धर्म होय आणि त्यासाठी भगवंतांनी अवतार घेतला हे तत्व आपण समजून घेतले पाहिजे आपण राम हा देवघरात किंवा मंदिरात नसून तो प्रत्येकाच्या हृदयात आहे हे जाणून त्याप्रमाणे व्यवहारात वर्तन केले तरच राम जन्म साजरा करण्याचा खरा आनंद खरा उपयोग झाला असे म्हणता येईल परंतु आपले कसे होते बघा आपल्याला डोळे असून प्रकाश दिसू शकत नाही कारण त्यावर विकारांचा पडदा येतो डोळ्यांवर दृष्टी कमी करणारे आच्छादन येते आणि डॉक्टर ते ऑपरेशन करून दूर करतात परंतु ज्याप्रमाणे ऑपरेशन झाल्यावर डॉक्टरांनी सांगितलेली औषधे पथ्य पाणी वगैरे चालू ठेवायला लागते त्याप्रमाणे धर्माचे आचरण ठेवून सांगितलेले नाम अत्यंत आवडीने घेणे आहे राम जन्माच्या निमित्ताने तुम्ही आपल्या अंतःकरणात पेरलेल्या नामरूपी बीजाची वाढ कशी होईल इकडे लक्ष द्या प्रत्येक वर्षीच्या राम जन्माबरोबर राम प्रेमाची वाढ होऊन त्यामुळे मिळणाऱ्या आनंदात अधिकाधिक भर पडावी हेच राम रामजन्माच्या उत्सवाचे खरे फळ होय करता आहे ही भावना दृढ होऊन मन रामनामात जास्तीत जास्त रमणे हेच रामजन्म साजरा केल्याची फलश्रुती होय श्रीराम समर्थ